पाहत आहोत. नाशिकच्या येवल्यात सुवर्णकार समाजानं सराफ बाजार बंद ठेवून तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मालेगाव येथील घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. नाशिकच्या मालेगाव येथील डोंगराळे परिसरामध्ये साडेतीन वर्षीय चिमुरडीवर एका नराधमानं अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले असून ठिकठिकाणी निषेध मोर्चे काढण्यात येत आहे. येवल्यातील सराफ बाजारातील सुवर्णकार समाजानं आपले दुकाने बंद ठेवून निषेध नोंदवला, तसेच तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मोर्चा काढून पोलिसांना निवेदन देखील दिले.
डोंगराळ तालुका मालेगाव येथे जी अमानुष अमानवीय घटना घडली, इतक्या छोट्या बालिकेची अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली, याचा आम्ही संपूर्ण समाज, येवला शहरातील तमाम नागरिक याचा जाहीर निषेध करतो. आमची एकच मागणी आहे की आरोपीला लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर खटला चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मी तर म्हणतो अशा लोकांना रस्त्यात भर चौकात त्यांची हत्या केली पाहिजे, पण ते कायद्यात बसत नाही, म्हणून सरकारने फास्ट ट्रॅक ट्रॅकवर कायद्यावर चालवावा, खटला चालवावा आणि आरोपीला फाशीची शिक्षा करावी.
आज जी घटना घडली मालेगावची,
मालेगाव येथील अत्यंत वाईट घटना घडली, याचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आम्ही पूर्ण सराफ बाजार याच्यात सहभागी आहे आणि अशा नराधमाला फाशीची नाही तर भर रस्त्यात उभं कापायला पाहिजे. आज आम्ही येवला तालुका सराफ बाजार बंद करून प्रांत साहेबांना आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत आहे. ही दुर्- दुर्घटना समाजावर असो किंवा कोणावर असो, हा अन्याय होता कामा नये. याला कायदे कडक झाले पाहिजे आणि अशा नराधमांना उभं कापायला पाहिजे किंवा फाशीची शिक्षा देत आहे व्हायला पाहिजे. आम्ही याचा जाहीर निषेध करत आहे आणि पूर्ण तालुका बंद करून याचा जाहीर निषेध करत आहे.